मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरण हे सक्रिय होणार आहे. त्या जिल्ह्यांची नावं त्या सविस्तररित्या आपण लाईव्हमध्ये आत्ता थोड्या वेळामध्ये घेतली आहे. तर लाईव्हमध्ये लाईव्हची लेंथ मोठी होते, त्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ बनवून तुमच्याकडे सर्व अपडेट पाठवण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्वात अगोदर आपण थंडीबद्दल बोलूयात. मित्रांनो, थंडी ही एकोणीस तारखेपर्यंत मर्यादित दिवसासाठी आता राहिलेली आहे. यामध्ये थंडी ही गायब होणार नाहीये, पण वातावरण ढगाळ झाल्यामुळे थंडीची तीव्रता मागील थंडीवाणीच कमी होणार आहे आणि एकोणीस ते वीस तारखेला राज्यामध्ये प्रचंड प्रमाणात वातावरण ही बिघडणार आहे. सर्वात पहिले नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम जिल्हा, हिंगोलीचा पूर्वेकडील भाग, त्यानंतर परभणीचा पूर्वेकडील भाग, सोलापूर या भागांमध्ये तर धाराशिवच्या तुरळक भागांमध्ये हलक्या सरी ह्या वीस आणि एकवीस तारखेला आगमन करणार आहेत. जालना, बीड, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी परिसर आणि पंढरपूर एरिया हा एकवीस आणि बावीसच्या तारखेदरम्यान वातावरण हे खूप खराब होऊन ढगाळलेली परिस्थिती आणि हलक्या किरकोळ सरींची शक्यता आहे. वातावरणाची टक्केवारी मागील फेंगल चक्रीवादळाच्या तुलनेमध्ये पाच टक्क्याने फक्त वाढ आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा जसा मागच्या वेळेस क्वचित काही ठिकाणी घडलाय, सेम कंडिशन याच्यामध्येही घडू शकते आणि हे वातावरण काही पिकांना आव्हानात्मक आहे, तर त्याची माहिती मी थोड्या वेळाने देणार आहे, पण ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ही सगळी माहिती मिळून जाईल. विदर्भामध्ये सुद्धा बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर वीस तारखेच्या आसपास हे वातावरण बनायला सुरुवात होईल आणि पंचवीस तारखेपर्यंत याच्यामध्ये हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडेल. सेम कंडिशन आणि सेम तारखेला खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, नाशिकच्या, जळगावच्या, धुळ्याच्या भागांमध्ये देखील याचे पडसाद उमटतील. पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची होईना आहेच. पुणे परिसर, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग एरिया या भागातही एकवीस तारखेच्या आसपास वातावरणाला सुरुवात होईल आणि तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत वातावरणाचा पाऊस इथेही पडायला सुरुवात होईल. पावसाची तीव्रता मागील पावसा इतकीच आहे, पंचवीस टक्के ते तीस टक्के कॅपॅसिटीच्या मध्ये आहे. आता मी सुरुवातीला जसं सांगितलं त्याच्यामध्ये काही आव्हान आहेत. मित्रांनो, याची जी लेंथ आहे, हे जर पाऊस टिकून राहण्याची किंवा हे खराब वातावरण टिकून राहण्याची जी कंडिशन आहे, चक्क अठरा तारखेलाच पूर्व विदर्भामध्ये, पूर्व मराठवाड्यामध्ये वातावरण सक्रिय होतंय की डायरेक्ट अठ्ठावीस तारखेपर्यंत ॲक्टिव्हिटी राहते. जवळपास याच्यामध्ये दहा दिवसाचं अंतर आहे आणि सलग काही दिवस वातावरण हे खराब, विखुरल्या स्वरूपाचं, प्रचंड प्रमाणात ढगाळलेलं सुद्धा आणि सूर्यप्रकाश कमी होणं यामुळे जे पीक धुळीपासून, धुक्यापासून आपल्याला बचाव करायचा आहे त्या प्रकारची सावधगिरी आपल्याला वापरा बघावी लागणार आहे. मेन म्हणजे या काळामध्ये वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण प्रचंड असल्यामुळे फूल उत्पादक, कांदा उत्पादक तसेच इतरही पीक उत्पादक शेतकऱ्यांचा फटका बसणार आहे. आंब्या मोहराला देखील याचा प्रचंड प्रमाणात कोकण असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना याचा इफेक्ट पडू शकतो आणि असं प्रकारचं वातावरण हे कंटिन्यू आठ दिवसाला, पंधरा दिवसाला बनत जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या वर्षाची सुरुवात देखील जानेवारी महिन्यातला चार आणि पाच तारखेला अशी सिस्टम पुन्हा सुद्धा घडणार आहे. त्यामुळे लाईव्हमध्ये जे बदल सांगितलेत, लाईव्हमध्ये जी माहिती सांगितली ती शेवटपर्यंत पाहावी लागणार आहे. हा पाऊस जोरदार असेल की मुसळधार असेल, बऱ्याच जणांचा प्रश्न असाही आहे यामध्ये गारपीट असेल का, तर गारपिटी बाबतीत सर्व मॉडेल हे निगेटिव्ह आहेत, म्हणजे याच्यामध्ये गारपीट येणार नाही असं सर्व मॉडेलचे संकेत आहेत. जसे आपण पंधरा ते वीस मॉडेलचं परीक्षण केलं असता याच्यामध्ये संभाव्य शक्यता गारपीट ते नाहीच म्हणतंय, पण अजूनही आपण याच्यामध्ये अठरा तारखेपर्यंत निरीक्षण करूयात आणि गारपीट कुठल्या जिल्ह्याला राहू शकते हे देखील तुम्हाला अठरा तारखेच्याही अगोदर सतरा ते सोळा तारखेलाच आपण याची पूर्वकल्पना देऊयात. तुमच्या मनात असलेले प्रश्न, या सर्व प्रश्नांची उत्तरं ऑलरेडी आपण लाईव्हमध्ये दिले आहेत, त्यामुळे लाईव्ह देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तरीसुद्धा तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये करू शकता, मी आवर्जून तिथे तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि मात्र एक आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना आपण रिप्लाय देईल, ज्या शेतकऱ्यांना आपण ही विनंती असेल की हा व्हिडिओ सर्वात जास्त तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, मात्र एक वेळेस तरी स्टेटसला ठेवून व्हिडिओ शेअर करून ही लिंक तुमच्या स्टेटसला देखील ठेवून सहकार्य करा. आणि विशेष म्हणजे वातावरण हे सातत्याने बिघडणार आहे, यंदा उन्हाळ्यातही खूप खतरनाक कंडिशन आहे, त्यामुळे अपडेट तुम्हाला पंधरा ते एक महिना अगोदर किंवा दोन तीन महिन्या अगोदरची अपडेट तुम्हाला पाहिजे असेल, पुढचा मान्सून कसा आहे हे देखील पाहायचं असेल तर नक्की सर्व गोष्टींमध्ये फॉलो करा. फॉलो करण्यासाठी मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये सर्वात पहिला एक मेसेज देईल, हे आपले ओरिजिनल अकाउंट्स आहेत, प्रोफाईल आहेत सोशल मीडियावरती, त्यामुळे जुन्या माहितीसाठी इतर इकडे तिकडे भटकू नका. व्यवस्थित माहिती आणि सरळ सरळ माहिती तुम्हाला तिथे देण्यात येईल. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी नक्की कमेंट करा. जय शिवराय.